MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील दहिवडी आणि परिसरात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात दहिवडी पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणी 9 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 12 लाखांचा मुद्देमाल जप्त केला, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये प्रवीण बापूराव चव्हाण, प्रशांत बापूराव चव्हाण, विकास तानाजी चव्हाण, सुमित रामचंद्र पाटोळे, अनिल नंदकुमार दळवी, मुकेश आबा अवघडे, सौरभ संतोष अवघडे, गोरख संजय चव्हाण, अजय आनंदा चव्हाण आणि एक विधी संघर्ष बालक, सर्व राहणार दहिवडी, तालुका मान, जिल्हा सातारा यांचा समावेश आहे. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिलेली माहिती अशी की, दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या विहीरवरील बोरवेलवरील मोटर केबल चोरी तसेच शासकीय धान्य गोडाऊन आणि जिल्हा परिषद शाळेतील तांदूळ आणि गॅस टाकी, दहिवडी येथील सिद्धनाथ मंदिराजवळ असलेल्या तालिमीतील व्यायाम शाळेमधील साहित्य चोरी झाल्याची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने यामधील अज्ञात आरोपी यांचा दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे स्वतः त्यांच्या स्टाफसह शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या विहिरीवरील बोरवेलवरील मोटार केबल तसेच शासकीय धान्य गोडाऊन आणि जिल्हा परिषद शाळेतील तांदूळ आणि गॅस सिलेंडर, दहिवडी येथील सिद्धनाथ मंदिराजवळील तालमीतील व्यायामशाळेमधील साहित्य चोरीमधील संशयित आरोपी यांची माहिती मिळाल्याने त्यांना दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या 9 गुन्हे उघडकीस आणले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली वाहने जप्त केली आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश खाडे, पोलीस हवालदार बापू खांडेकर, तानाजी काळेल, विजय खाडे, रामचंद्र गाढवे, नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, गणेश खाडे यांनी केलेली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.